जाऊन दे, उडवून देत कधीतरी. जरा मागे रे, कॅमेरा मागे, थोडा कॅमेरा मागे.
हो, मी सर्किट हाऊसला येतो, तिथं वेळ देतो. मला मीटिंग संपल्यावर किमान आता मला माहीत नाही
अहो, पलीकडे जावा तुम्ही.
किती वाजता, 2-3 तास होते.
नको राहू दे, मी जातो.
दादा, काउन्सिल बैठकीत आज दोन पवार
तुम्ही उकरून काढताय, तुम्हाला काही दुसरे विषय नाहीत का? शेवटी ही संस्था ही सर्वांची आहे आणि त्या संस्थेमध्ये साहेब तिथं प्रमुख अध्यक्षपद भूषवत आहेत आणि त्याच्यामध्ये मिटिंगच्या वेळेस बोलवलेलं होतं आणि आमचंही येणं कर्तव्य होतं, त्याकरता मी पण आलो आणि माझ्याबरोबर मकरंद आबा पण आले आणि अतिशय ग्रामीण भागातल्या मुलांना मुलींना दर्जेदार शिक्षण देण्याच्या दृष्टिकोनातनं जी काही नवीन आव्हानं आपल्यासमोर आहेत, जे काही नवीन AI किंवा आणखीन वेगवेगळ्या गोष्टी पुढे येतात, त्याचं ज्ञान देखील माझ्या ग्रामीण भागातल्या मुलांना मुलींना मिळालं पाहिजे. त्याबद्दल ज्या उद्देशाने कर्मवीर अण्णांनी संस्था काढलेली आहे तो उद्देश सफल होण्याच्या करता सगळ्या नियामक मंडळांनी आणि सगळ्या सन्माननीय सदस्यांनी, अध्यक्ष, चेअरमन, बाकीचे सगळे सचिव सगळ्यांनीच त्यामध्ये लक्ष घातलेलं आहे. त्याच्यातनं आम्ही मिळून ही संस्था चालवायची ही परंपरा स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्यापासून ती चालत आलेली आहे. दादांनी पण त्याच पद्धतीनं पुढं नेली, साहेब पण त्याच पद्धतीनं पुढं नेत आहेत. म्हणून त्याच्यामध्ये अनेक विषयांच्या संदर्भामध्ये कसं आपण मुलांची गुणवत्ता वाढवू शकू, कशी काय अडचणी येत आहेत, काय गोष्टी सरकार म्हणून आम्ही लोकांनी केल्या पाहिजे, काय पालकांना देखील एक नवीन म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता वाढीच्या दृष्टिकोनातनं ग्रामीण भागातल्या मुलांना, शहरी भागातल्या मुलांना जिथं जिथं रयतच्या शाखा आहेत तिथं तिथं देखील ह्या सुविधा आपल्याला कशा देता येतील याबद्दलचं लाईन ऑफ ॲक्शन त्या ठिकाणी ठरलेली आहे.